हे बघा गाईज, आहे ना इथे गावठी भाज्या घेऊन बसलेले आहेत. यांच्याकडून भाज्या ना खूप छान असतात. तुम्ही इकडे येऊन ना भाज्या घ्या. दिवाळे गाव हे बघा. आणि गा बेलापूरपासून, मी बेलापूर गावात असते, पण बेलापूरपासून इथे थोड्या अंतरावर छान यांच्याकडे ना भाज्या खूप मस्त असतात. सकाळचं ना लवकर यायचं, यांच्याकडे खूप मस्त भाज्या मिळतात. कारली कारली माहिती आहेत गाईजला, जी भाजी माहिती नाही ती दाखवायला पाहिजे ना. कैला, हा कैला पकडा जरा. हा बघा गाईज कैला, कैलाची मी रेसिपी तुम्हाला टाकलेली माहिती आहे ना, आमटी करून टाकलेली. तर तुम्ही विचारलं की ही भाजी कुठे मिळते, आम्ही याची शेती करू शकतो का? पण नाही, याची शेती नाही करू शकत. हा बांधावर म्हणा, रानात म्हणा, असा हा कैला येतो आणि हा सोमवारचा खायचा असतो, बरोबर ना? ना हा ना गाईज ना, हा ना पावसातच येतो, एरवी तुम्हाला मिळणार नाही. आणि कौला असतानाच हा घ्यायचा, नंतर मग मोठा होतो. हे बघा, तर या ना खूप म्हणजे मेहनतीने इथे बसतात भाजी विकायला. तर तुम्ही कधी ती मच्छी घ्यायला आलात ना तर इथून ह्यांच्याकडून भाजी जरूर घ्या, कारण का मेहनत करतात ना. भेंडी घेतली मी. हे बघा गावठी भेंडी आहे ही ना, गावठी काकडी, सगळे यांच्याकडे ना तुम्हाला गावठी भाजी भेटेल. हे पूर्ण यांच्याकडे गावठी भाजी आहेत. हे बघा दुधी आहे, पानं आहेत, पालक आहे, मेथी आहे, जिबूड आहे. हे बघा जिबूड पण बघा किती छोटे छोटे मस्त आहेत.
हे चांगले कोणी चाललंय काय?
हे बघा जिबूड, हा ना छान गावठी जिबूड आहे, खायला खूप मस्त लागेल. कशी आहेत ताई या मावशी?
पन्नासला दोन.
पन्नासला दोन. बघा स्वस्त आहेत की नाही, पन्नासला दोन. तर ह्या एवढ्या मेहनतीने इथे बसतात ना विकायला. तर गाईस तुम्ही कधी आलात ना इथे मच्छी घ्यायला दिवाळे गावात येत. आता ना ही भेंडी ना मी तुम्हाला बोंबलामध्ये टाकून दाखवेन रेसिपी, तर तुम्ही ही रेसिपी ना बघत, जे भाज्या घेऊन बसले त्यांचं तुम्हाला दाखवलेत मी भाज्या. हे बघा इथे ना चुलीवरची भाकर मिळेल. कोणकोणत्या भाकऱ्या आहेत ताई तुमच्याकडे?
आता सध्या तांदळाचीच आहे.
तांदळाचीच आहे, बाकी कोणत्या कोणत्या भाकऱ्या असतात?
ज्वारी, नाचणी, ज्वारी, नाचणी, तांदूळ.
बघा ह्यांच्याकडे ना ज्वारी, नाचणी, तांदूळ याच्या भाकऱ्या असतात. काय किंमत आहे एका भाकरीची?
भाकरी छोटे आहे, पंधरा रुपये आणि हातावरचे आहे.
पंधरा रुपये. बघा जरा दाखवा भाकरी. आणि हे ना हातावरची भाकरी, हातावरची म्हणजे चुलीवरची, चुलीवरची बोला, हातावर केलेलं आहे बघा, म्हणजे पाण्यावर थापली.
आणि हातावर केलेले असे.